आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गावातील रखडलेल्या रस्त्याचे काम करण्याच्या मागणीसाठी पॅथर सेनेचे विजय वानखडे यांचे निंबाच्या झाडावर मचान बांधून बेमुदत धरणे आंदोलन सुरू. संग्रामपूर तालुक्यातील वकाना ते निरोड व वकाना ते भिलखेड हे दोन्ही रस्ते तालुक्याला जोडणारे असून गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडलेल्या या रस्त्याचे काम त्वरित करण्यात यावे या मागणीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा अध्यक्ष विजय वानखडे यांचे आज शुक्रवारी सहा जून पासून वकाना गावात चौकातील निंबाच्या झाडावर मचान बांधून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. वकाना ते निरोड व वकाना ते भिलखेड हे दोन्ही रस्ते तालुक्याला जोडणारे असून गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना तालुक्याला शासकीय कामासाठी व शेतातील पिकवलेला माल घरापर्यंत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना खूप मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्या सर्व शेतकऱ्यांनी रीतसर त्या दोन्ही रस्त्याचे दानपत्र सुद्धा दिलेले आहेत, परंतु शासन हेतू पुरस्पर राजकीय दबावापोटी हे दोन्ही रस्ते थांबवण्याचे काम केले जात आहे असा आरोप करत दोन्ही रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी तीन जून रोजी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद व सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आले होते. परंतु अद्याप निवेदनाची कुठलीही दखल न घेतल्यामुळे विजय वानखडे यांनी वकाना येथील झाडावरती मचान बांधून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या मागणीला वकाना व रुधाना ग्रामपंचायत व गावकऱ्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
या गावातील गोठणावर आता सध्या पूजन होत आहे, तरी सर्वांनी येण्याची कृपा करावी. आता आपले विजयभाऊजी वानखडे हे यांचे पूजन करत आहेत अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो. तरीही गावकरी मंडळी सगळे गोदळे सरकार यांच्या पण हस्ते होईल, मधुभाऊजी चित्ते यांच्या पण हस्ते होईल, गणेशरावजी वानखडे यांच्या पण सुद्धा हस्ते होईल, सतीश करांगळे यांच्या हस्ते होईल, तरीही पुंडलिक राऊत यांच्या पण सुद्धा हस्ते होईल.
पाहिला पाहिला आरामानं कधी नाही लागली खाली लावली चालते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, महात्मा गांधी ज्योतिबा फुलेंचा विजय असो. तरी इकडे तिकडे बसल्यापेक्षा आम्ही येऊन बसा अशी आम्ही प्रत्येकाला आग्रह आग्रह करू आलो, तरी सुद्धा कोणी असं हे करत नाही. या लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. वकाना आणि रुधाना या गावातील दोन्ही.